नमस्कार, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी मस्त असा रेस्टॉरंट हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल असं बोललात तरी हरकत नाही तवा दोडका जी रेसिपी आहे एवढी सुंदर सुरेख की तुमचं मन असं वाटणारच नाही की ही घरी बनवले, एवढी सुंदर बनते, एवढी टेस्टी बनते. त्यासाठी बनवायचा मसाला वगैरे सगळं काही मी इथे दिलेलं आहे. तर रेसिपी तुम्ही पूर्ण पहा आणि याचा एन्जॉय करा घरच्या घरी तवा दोडका आणि तो कसा बनवायचा ते पण पाहूयात. नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय मस्त अशी तवा दोडक्याची रेसिपी, जी आपण बाहेर गेल्यानंतर फिरायला गेल्यानंतर हॉटेल रेस्टॉरंटमध्ये ऐकलं की खायचं असं आपल्याला वाटतं की तवा आहे, तवा स्पेशल काहीतरी बनलेला आहे. तर ती रेसिपी आज आपण तुमच्यासोबत शेअर करते मी तुम्हाला तवा दोडका रेसिपी. त्यासाठी ते बघू शकता मी हे असे दोडके होते, त्यांना असं त्याची शिरा काढून घेतलेत, हे बघू शकता असे शिरा काढून घेतलेत आणि त्याचे पीस बनवलेले आहेत. हे असे जास्त होतं, एक किलोच्या प्रमाणात होतं, तर मी यातले अर्धा किलो घेतलेत आणि त्याच्यामध्ये हे बघू शकता असं कट करून असे मऊसू सॉफ्ट, आता जे ताजे ताजे आहेत त्यांना बिया अजून तयार झालेले नाहीत, असे दोडके घ्यायचे तवा दोडका बनवायला. तर इथे बघू शकता मी हा अर्धा किलो दोडका आहे तो चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्या शिरा काढलेल्या आहेत पूर्ण साईडने, हे बघू शकता असं क्लीन शिरा कशा काढायच्या आपण माहिती आहे, बटाट्याचं जर सालं नसतं काढायचं त्याने शिरा काढून घ्यायच्या आणि त्याचे असं थोडं थोडं आपण वांगं भरायला जसं करतो तसं याचं काप पाडून घ्यायचे, पूर्ण कापायचं नाही, असं थोडंसं जागा साईडला ठेवून द्यायची. तर हे आता तयार केलं आहे. तर यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक मसाला बनवायचा आहे, तोही आपण बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करूया, हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करतो, मस्त असं गरमागरम प्लेटमध्ये तवा दोडका दिला जातो, त्याची टेस्ट बघितली की आपल्याला वाटतं अरे यार किती मस्त झालं आहे, किती सुंदर लागतंय. तर ती टेस्ट आपल्याला घरी बनवायची आहे. तर इथे मी बघू शकता पॅनमध्ये सर्वप्रथम काय केलं आहे, एक चम्मच तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं, इथे बघू शकता तेल आता मी पॅनमध्ये घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय करणार, दोडके आहेत जे आपण चिरून घेतलेले शिरं, ते काय करायचे याच्यामध्ये घालून घ्यायचे. ही अगदी अगोदर ही बनवलेली अशी तयारी करून ठेवली जाते आणि कस्टमर आले की फटाफट त्यांना सर्व केलं जातं. तर तेच आपण आता कसं बनवायचं ते पाहतोय. इथे मी ते पीस घालून घेतले, अगदी हलकीशी दोन चिमूटभर अशी बोलाल तर हळद घातली, एक अर्धा चम्मच मीठ, मीठ आपल्याला टेस्टनुसार घालायचं आहे. हे एकदा आपण हलवून घेऊया. हे बघा, पलटीही करू शकता चम्मचच्या साहाय्याने. इथे मी एक चम्मच मालवणी मसाला वापरते, तुम्ही कोणताही घाटी मसाला वापरू शकता, रेड चिली पावडरही वापरू शकता. गॅस आता आपल्याला काय करायचं आहे, स्लो करायचंय. एकदा हे आपल्याला काय करायचं, हे एक वेळ हलवून घ्यायचं आणि गॅस स्लो करायचा. ह्याला आपल्याला काय करायचं, वाफेवरती, फक्त वाफेवरती याला अर्ध कच्चं असं शिजवून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण नाही, फक्त मसाला लावून घेतला आपण, मीठ, हळद आणि तिखट, म्हणजे तुम्ही कोणतंही तिखट इथे वापरू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. आणि आता काय करायचं, आपल्याला जेव्हा झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा आणि याला हलकंसं आपण एक अर्ध कच्चं शिजवून घेऊया. म्हणजे दहा मिनिटं तर याला मी गॅसवर ठेवून देते. दहा मिनिटं याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याला गॅस एकदम स्लो केलेला आहे, मीडियम गॅसपेक्षाही कमी. आणि आपल्याला दहा मिनिटं याची मस्त असं अर्ध कच्चं शिजवून वाफेवरती घेते, पाणी इथे वापरलेलं नाहीये. आता आपल्याला काय करायचं, एक मसाला बनवायचा आहे. मसाला बनवायचा सर्वात प्रथम आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मी देठासकट घेतली आहे. थोडेसे अद्रकचे तुकडे घातले, हे बघू शकता अद्रकचे तुकडे घेते. लसूण थोडा जास्त घालायचा टेस्टसाठी, लसणाने खूप छान असा याला टेस्ट येतो. तिथे बघू शकता दहा बारा पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या सोलून. एक टमाटर स्वच्छ धुवून त्यातल्या बिया काढून घेतलेल्या तेही मी इथे घालते. आणि याला काय करायचं, आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एक तर मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची याची. बघू शकता हे मी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली. हा आपला मसाला तयार झालाय. हे आपण झाकण ठेवूया आणि आपली भाजी पाहूयात. इथे आपण हे शिजायला घातलेलं ते एक वेळ आपण काय करूया, थोडं चेक करूयात एक वेळ. आहा, काय मस्तच, हे बघू शकता हलकंसं सॉफ्ट झालंय, लगेच शिजलं जातं आणि एवढं छान सुगंध सुटलाय. फक्त आपला मालवणी मसाला वापरलेला आहे आणि मीठ आणि हळद, बस. काय सुंदर झाले. असं अर्ध कच्चं हे शिजवून ठेवलं जातं अगोदर, तीच तयारी आपण केलेली आहे. आता इथे मसाला आपला बनवलेला आहे, पण आपल्याला अजून दुसरे काय काय मसाले लागणार आहेत तेही आपण आता पाहणार आहोत. हे एक वेळ परत मी ठेवून देते याच्यामध्ये, आणखी दोन मिनिटं आपण याला शिजवून घेऊयात. इथे बघू शकता मस्त असं हे आता शिजलेलं आहे, अर्ध्याच्या पेक्षा जास्तच झालंय, अगदी पूर्ण शिजलं असं बोललात तरी हरकत नाही. हे आपण साईडला काढून घेऊया. आता आपल्याला तवा दोडका बनवायचा आहे, तर हे आपण मी साईडला ठेवतेय आणि इथे काय ठेवते तवा, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तवा दोडका करायचा आहे. तर मी इथे तवा ठेवलेला आहे, जाड असा बिडाचा तवा आहे, धुतलेला स्वच्छ, त्यामुळे पाणी आहे, थोडा गरम होऊ द्या. तो आपण गरम करून घेतलेला आहे. तर आपण काय करूया, इथे तेल वापरूया. तुम्ही कोणताही तवा ठेवू शकता. तर मी ते तेल घालते एक आणि हाफ चमच. इथे मी घालते एक चमच अंदाजे जिरं. जिरे आपले तडतडले. इथे घालून घ्यायचं आपल्याला कढीपत्ता. लगेच इथे मी घालते दोन कांदे बारीक चिरून घेतले मस्त असे.
हे हलवून घेऊयात आपण. हे बघू शकता अशा प्रकारे कांदा बारीक चिरायचा, जेवढा होईल तेवढा मस्त असा सॉफ्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचा थोडा कांद्याला. आपल्याला ह्याच्यासाठी आता मसाला बनवतो आपण दोडक्याची, तवा दोडका बनवण्यासाठी. तर तो मसाला कसा बनवला जातो हॉटेलमध्ये ते पाहतोय आपण. इथे मी घालते धने जिरे पावडर एक चम्मच, चवीनुसार तिखट घालायचंय, म्हणजे इथे तुम्ही रेड चिली पावडर वगैरे घालू शकता. हलकं आपल्याला मीठ घालायचं, आपण तिकडे मीठ घातलेलं होतं एक चम्मच, तर इथे मी अर्धा चम्मच मीठ घालते कांद्यामध्ये. आता आपल्याला इथे काय करायचंय, जे आपण मसाला बनवून घेतलेला आहे मिक्सरला वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये आपण टमाटर वगैरे सगळं घातलेलं आहे, तो मसाला आपण इथे घालतोय. जी पेस्ट आहे ती सर्व घालून घेते, इकडे हलवते थोडं, हे बघू शकता. मसाल्यांचा टेस्ट आहे ना तो आपल्या भाजीला कधीही चांगलं बनवत असतो, म्हणजे स्वादिष्ट बनवित असतो. आणि त्याचं मेन इन्ग्रेडियंट असतं मसाला. मसाल्याचं प्रमाण योग्य प्रमाणात असेल की भाजी आपली खूप टेस्टी आणि अगदी स्वादिष्ट बनते, की त्यामुळे आपण असं होतं ना चटके चटके मारून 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 खात असतो, म्हणजे जिभेला अगदी चोचले पुरवत असतो जिभेचे. ते चोचले आपण घरी कसे पुरवायचे रेसिपीज आहेत ते आपण नेहमी पाहत असतो. तर इथे मसाला घातल्यानंतर बघू शकता तेलही आता सुटायला लागले कांद्याला वगैरे. मसाला आपण आणि गॅस इथे आपल्याला काय करायचं, स्लो करायचं आहे जोवर आपण मसाला घालतोय तोवर. मी इथे गॅस स्लो केलेला आहे आणि आपल्याला ही मसाला भाजून घ्यायचा आहे. आहा, काय जबरदस्त तवा मसाला, म्हणजे तवाची कोणतीही रेसिपी असेल तर ती तव्यावरतीच बनवली जाते आणि त्याचा टेस्टही खूप सुंदर असतो. दोडक्याच्या खूप साऱ्या <coughs> रेसिपी असतात. मस्त असा ह्याचा तडका बसलेला आहे आणि अगदी ग्रेव्ही याची मस्त अशी तयार झाली. मसाला आपण शिजवून घेतलेला आहे आणि इथे आपल्या भाज्याही आपल्या आपण इथे काय केल्या अर्ध कच्च्या शिजवून घेतलेल्या आहेत, हे बघू शकता. तर ह्याच भाज्यात आपल्याला काय करायचं इथे ऍड करायच्या, ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि हे मसाल्यामध्ये आपल्याला हलवून घ्यायचं हे सगळं मिश्रण. हे बघू शकता काय सुंदर झाले, अगदी झटपट तयार आपला दोडका, तवा दोडका रेसिपी. कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला टिफिनला द्यायला किंवा इथे तुम्ही बोलाल ना एक चटको एक चपाती खातो एक भाकरी खातो, तर त्याऐवजी दोन तीन भाकरी तर तुम्ही नक्कीच खाल. एवढा सुरेख आणि एवढा सुंदर बनतो, अप्रतिम स्वाद आहे याचा. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब. इथे आपला तवा दोडका तयार झालाय, रेसिपी आपली तयार आहे खाण्यासाठी. तर आपण याला सर्व करूया आणि एन्जॉय करा.